Good morning student.
Good morning sir.
हे पहा, आपण आज एक प्रयोग करणार आहोत. हे दोन ग्लास अर्ध्याच्या वरपर्यंत पाण्याने भरलेले आहेत आणि हा आहे हे आहे आपण काय करणार आहोत, एका ग्लासमध्ये काही मीठ टाकणार आहोत.
बटाटा. मीठ.
अंदाजे 4-5 चमचे मीठ टाकलं तरी चालेल. आणि आपण हे मीठ पाण्यामध्ये पूर्ण विरघळण्यासाठी काय करायचं?
हलवून घ्यायचं.
चमच्याने ते मीठ असं ढवळून घ्यायचंय, हलवून घ्यायचंय. पूर्ण ते पूर्ण त्याच्यामध्ये विरघळलं पाहिजे. आलं लक्षात? त्यानंतर आपण काय करायचे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बटाटा काय करतो? पाण्यात बुडतो. बुडतो की नाही? आता हे साधं पाणी आणि हे मीठ टाकलेलं पाणी आहे.
मिठाचं पाणी.
आता आपण हा बटाटा या साध्या पाण्यात टाकणार आहोत. काय झालं रे?
बटाटा.
बटाटा पाण्यात बुडाला. बुडाला की नाही? आता तोच बटाटा आपण कोणत्या पाण्यात टाकायचा?
मिठाच्या.
ज्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, मिठाचं द्रावण तयार झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तो बटाटा टाकायचा आहे. बघा बरं का, पूर्ण मीठ मिक्स झालेलं दिसतंय का रे?
हो.
जर पूर्ण मीठ विरघळलं नाही तर बटाटा बुडेल का?
नाही.
नाही. टाकू का बटाटा त्याच्यामध्ये?
हो.
हे बघा, काय झालंय?
बटाटा पाण्यावर तरंगला.
बटाटा पाण्यावर तरंगला. हे दोन्ही पाणी, हे साधं पाणी आणि हे मीठ टाकलेलं पाणी. मग काय झालं रे? का बरं बटाटा पाण्यात तरंगला? तर मीठ टाकल्यामुळं त्या पाण्याची घनता वाढली. पाण्याची काय वाढली? घनता. घनता म्हणजे काय? तर भौतिकशास्त्रामध्ये एखाद्या पदार्थाची घनता म्हणजे त्या पदार्थाचे वस्तुमान आणि आकारमान होय. एखाद्या पदार्थाची घनता म्हणजे त्या पदार्थाचे वस्तुमान आणि आकारमान होय, बरोबर? म्हणजे आता तुम्हाला एक माहिती आहे, एका प्रश्नाचं मला उत्तर द्या. विहिरीच्या पाण्यात पोहणं सोपं का समुद्राच्या पाण्यात पोहणं सोपं? सांगा बरं. हा कस्तुरी?
समुद्राच्या पाण्यात.
बरोबर, बस खाली. का समुद्राच्या पाण्यात सोपं का जाईल बरं पोहणं? कारण समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असते. कारण समुद्राच्या पाण्यापासून आपण काय तयार करतो? मीठ. मग त्या समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असल्यामुळे आपल्याला समुद्राच्या पाण्यात पोहणं सोपं जातं. लक्षात आलं का? घनतेचा परिणाम, याला काय म्हणायचं? घनतेचा परिणाम. आता दुसरी गोष्ट, आपण याच्यामध्ये काय टाकलं? मीठ. मीठ काय केलं रे? मीठ काय झालं?
विरघळलं.
विरघळलं म्हणजे काय झालं नेमकं? तर त्याचे कण बारीक बारीक होत गेले आणि शेवटी दिसेनासे झाले. शेवटी काय झाले? ते मिठाचे कण दिसेनासे झाले. आणि मग या ठिकाणी इथं काय दिले रेवाचा? द्राव्य, द्रावक आणि द्रावण. हे काय तयार झालं? द्रावण तयार झालं. हे काय तयार झालं? द्रावण. याच्यामध्ये आपण काय टाकलं? मीठ. म्हणजे जे आपण टाकलं ते मीठ, म्हणजे मीठ हे काय झालं? द्राव्य. आणि मीठ कशात टाकलं? पाण्यात. पाणी काय? द्रावक. पाणी काय?
द्रावक.
द्राव्य काय? मीठ. अजून दुसरे द्राव्य सांगा बरं मला. जे पाण्यात विरघळतं त्याला आपण द्राव्य म्हणतो की नाही? सांगा, अजून पाण्यात काय विरघळतं?
साखर.
साखर. अजून मीठ. मीठ झालं, खडी साखर, बरोबर. म्हणजे जे पाण्यात विरघळतं त्याला द्राव्य म्हणतात, बरोबर. पाणी हे द्रावक आहे आणि तयार झालेलं जे आहे त्याला म्हणायचं द्रावण.
द्रावण.
आणि विरघळणे तर तुम्ही शिकलाच. म्हणजे आपण आज काय काय पाहिलं? विरघळणे, द्राव्य, द्रावक, द्रावण आणि सगळ्यात महत्वाचं घनतेचा परिणाम.
परिणाम.
आता तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय, घरी गेल्यानंतर हा छोटासा प्रयोग करायचा आहे आणि आपल्या घरच्यांना पण सांगायचं आहे की मिठाच्या पाण्यामध्ये मीठ टाकल्यानंतर बटाटा काय होतो? तरंगतो. आणि मग त्यांना सांगायचं की समुद्राच्या पाण्यात पोहणं सोपं जातं. आणि घनता म्हणजे काय हे सुद्धा घरच्यांना समजून सांगा. आणि हा प्रयोग कुठं करा तुम्ही सगळ्यांनी घरी करा.